नमस्कार आज खानापूर आउटपुटच्या आदीमध्ये येणाऱ्या सहा तारखेला जो मोरंग उत्सव सण साजरा होतोय त्या अनुषंगानं आज रुटमार्चचं आयोजन करण्यात आलेलं होतं हा या मोरंग सणामध्ये पंजे मिरवणूक सोंगे कार्यक्रम बेसभेट नवसाचा कार्यक्रम नाटक कुस्त्या आणि ताप विसर्जन असे एक दोन तीन दिवस कार्यक्रम चालतात खानापूर तालुक्यामध्ये हा मोहरम सण हा हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानलं जातं हा सण मोठ्या च प्रमाणात इथं साजरा केला जातो त्यामुळे आसपासच्या परिसरातील जास्त लोक या ठिकाणी ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन होत असतात आणि हा कार्यक्रम मोहरम सण शांततेत पार पडावा कुठलाही कायदा सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता आज आपण रुप मार्चचं आयोजन केलं तर दोन तीन दिवसापूर्वी आपण खानापूर तालुक्यातील खानापूरमध्ये आउटपोस्टला आपल्या इथं पूर्णपणे हिंदू मुस्लिम बांधव प्रतिष्ठित नागरिक शांतता समितीचे सदस्य यांची एक बैठक आयोजित केली होती त्या बैठकीमध्ये सर्व गोष्टींचा उपभोग केलेला आहे आणि हा सण शांततेत पार पडावा कायदा व्यवस्थेचा कुठलाही प्रश्न निर्माण होऊ नये याकरता आज आपण चार अधिकारी आणि चाळीस कर्मचाऱ्यांच्या आणि दहा होमगार्ड असं मिळून आपण बाजारपेठ मासाहेब दर्गा हनुमान मंदिर मोही रोड मेन रोड एस टी स्टँड चौक बलोडी चौक पुन्हा एस टी स्टँड असा आपण रूटमार्च आयोजित केलेला होता आणि हा सण माझं आव्हान आहे की आपल्या मार्फत सगळ्यांना की हा सण शांततेत आणि उत्साहात आपण पार पाडूया जय हिंद